राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक पन्नास बातम्या. पहिलीच मोठी बातमी आहे, हमीभावापेक्षा बाजारभाव जर कमी झाल्यास मदत होणार, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. आधी मलिदा काढला, सत्ता गेल्यावर विरोध सुरू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महाविकास आघाडीवर घणाघात. शेतकऱ्यांचे पुन्हा चलो दिल्ली, सहा डिसेंबरला आगेकूच. किसान किमान आधारभूत किमतीच्या कायदेशीर हमीसह इतर प्रमुख मागण्यांसाठी शेतकरी सहा डिसेंबर रोजी पुन्हा दिल्लीकडे कूच करणार आहेत. संयुक्त किसान मोर्चा आणि किसान मजदूर मोर्चा यांनी सोमवारी ही माहिती दिलेली आहे. काँग्रेस शासित राज्यांमध्ये अदानींना अनेक कंत्राटे, तिकडे ते गोड इकडे नावडते असे का? राहुल गांधी यांना विनोद तावडेंचा सवाल. काँग्रेस नेते अदानींचे फोटो झळकले. लुटारू आणि सर्वसामान्य जनता यांच्यातील लढाई, राहुल गांधी यांचा अखेर दिवशी सत्ताधाऱ्यांवर हल्ला. मुंबई व महाराष्ट्राची संपत्ती लुटारूंना धडा तुम्ही शिकवा. पंधरा टक्के ओलावा असलेल्या सोयाबीनची हमीभावाने खरेदी, केंद्रीय कृषी मंत्रालयाचा आदेश जारी. सर्व प्रकारच्या सोयाबीनचीही होणार समोर खरेदी. कोण म्हणतं फसवी तर कोण म्हणतं चांगली, पण लाडक्या बहिणीच्या मनात काय? दहा लाख महिला मतदार, जिल्ह्यातील सव्वा लाख महिलांना मिळाला योजनेचा लाभ. विधानसभा निवडणुकीच्या रणांगणात सोयाबीन चर्चेत, पडत्या दरावरून शेतकऱ्यांचा रोष कुणाच्या पथ्यावर? कार्यालयात फायलींचा खच, अधिकारी म्हणतात मतदान होईपर्यंत थोडं थांबा. निवडणुकीची धामधूम, अधिकारी कर्मचारी निवडणूक कामात व्यस्त. कुरुंदा परिसरात तूर पिकावर अळीचा प्रादुर्भाव, शेतकरी हवालदिल. फवारणी करूनही अळ्यांचा नायनाट होईना, कृषी विभागाने वेळीच मार्गदर्शन करण्याची आवश्यकता. कांदा, गहू, हरभरा पिकांसाठी पंधरा डिसेंबरपर्यंत काढता येणार विमा. रब्बी पीक विमा अर्ज भरण्याची झाली आहे सुरुवात. बहिष्काराच्या इशाऱ्यानंतर प्रशासन शेतकऱ्यांच्या दारी, रस्त्याच्या दुरवस्थेमुळे शेतकरी आजही त्रस्त. जिल्ह्यातील रब्बीची एकोणचाळीस टक्के पेरणी पूर्ण, बळीराजा ज्वारीवर भर. निवडणुकीच्या धामधुमीत कुठे गेले हमीभाव? सोयाबीनचे भाव गेले तळात, शेतकरी हैराण. कापसाला बाजार बारा हजार तर सोयाबीनला अकरा हजार भाव द्या. तरुणाईला रोजगार अन् शेतीमालाला भाव द्या. विधानसभा निवडणूक.
सोयाबीन विक्रीच्या नोंदणीसाठी तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ, शेतकऱ्यांनी नोंदणी करावी. महाविकास आघाडीचे सरकार येणार, सोयाबीनला सात हजार भाव देणार, कैलास पाटील वडगाव येथे प्रचारात दिली ग्वाही. सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार, कापसाला सात हजार एकशे एकवीस रुपये भाव देणार, कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान. पांदन रस्ते सडक योजनेचा आधार, महाराष्ट्रात सर्वाधिक पांदन रस्ते धामणगाव मतदारसंघात. अखेर वैरागडात हमीभाव धान खरेदी केंद्र झाले सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. दोन दिवसात सहाशे क्विंटल धान खरेदी लगबग वाढली. नाफेडतर्फे शनिवारी झाली सोयाबीन खरेदीला सुरुवात, काटा पूजनाने झाला प्रारंभ. कापूस कोंडी एकाच वेचणीत शेताची शेतीची उलंगवाडी अन अपेक्षितही भाव मिळेना. कापसाचे उत्पादन घटले, शेतकऱ्यांवर दुहेरी संकटाची टांगती तलवार. लाडकी बहीण लाडका भाऊ, महागाईत आम्ही खाऊ तरी काय भाऊ? वीजपुरवठा वारंवार खंडित, शेतकरी चिंतित. जिल्ह्यातील चित्र, यंदा रब्बी हंगामात पेरणी क्षेत्र वाढण्याची शक्यता. फडणवीस यांनी जिव्हाळ्याच्या प्रश्नांना घातला हात, दत्तक विषय टाळला, केलेल्या कामांची जंत्री केली सादर, दाखविली अनेक स्वप्न. हमीभावापेक्षा बाजारभाव कमी झाल्यास मदत देणार, देवेंद्र फडणवीस.